आपण क्राईम फास्टमधून गुन्हेगारी जगतातल्या काही बातम्या बघणार आहोत. जालन्यामध्ये धक्कादायक घटनेमुळे एकच खळबळ माजली. 6 वर्षाच्या चिमुकलीवर आईच्या प्रियकरानं लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कदीम Jalna पोलिसांनी त्या नराधमाच्या मुसक्या आवळल्यात. या गुन्ह्याचा तपास पिंक मोबाईल पथकाकडे सोपवला गेलाय. Nashik च्या लखमापूर गावामध्ये नववधूनं घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याचं समोर आलं. या घटनेनं गावात खळबळ माजली आहे. नववधू सासरच्या लोकांच्या जेवणात गुंगीचं औषध टाकून दागिने घेऊन पसार झाली. या प्रकरणामध्ये सटाणा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. खैर या महागड्या जातीच्या लाकडासह तस्करांना वनविभागानं पालघरच्या चारोटी टोलनाक्याजवळ अटक केली. गुजरातमध्ये बेकायदा जंगलतोड करून हे लाकूड महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी आणण्यात येत होतं. कासा वनविभागानं ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये तब्बल 8 लाखांचा मुद्देमाल पथकानं जप्त केलाय. उल्हासनगरमध्ये प्रॉपर्टीचे बोगस दस्तावेज बनवून 4 लाखांची फसवणूक केल्याचं उघडकीस आलं. उल्हासनगर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणामध्ये आरोपीला 8 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. इंदापुरातील 100 फुटी रोड परिसरातील स्मशानभूमीसमोर 2 गाड्यांची धडक झाली आणि या अतिशय किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद इतका टोकाला गेला की 2 गट एकमेकांवर तुटून पडले. या अपघातामध्ये एका युवकाला किरकोळ दुखापत झाली आहे. या प्रकरणाचा पुढचा तपास पोलीस करतायत. जालन्यामध्ये कौटुंबिक वादातून भावानं आपल्या भावजाईवर संशय घेत शिवीगाळ केली आणि कुऱ्हाडीनं प्राणघातक हल्ला सुद्धा केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घनसावंगी तालुक्यातील भोगगाव इथे ही घटना घडली. या प्रकरणामध्ये तीर्थपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. धुळ्यात चाळीसगाव रोड परिसरामध्ये झालेल्या घरफोडी प्रकरणात एका सराईत गुन्हेगाराला अटक झाली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं ही कारवाई केली. याच्यामध्ये 96,000 रुपयांचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आलाय. अमरावतीच्या Nagpur आतील एका पेट्रोल पंपावर दरोडा टाकल्याची घटना घडली. पोलिसांनी अवघ्या 3 तासांमध्ये घटनेचा उलगडा करत पेट्रोल पंपच्या मॅनेजरनेच दरोड्याचा कट रचल्याचं उघडकीस आणलं. या प्रकरणामध्ये मॅनेजरसह 5 जणांना अटक झाली आहे. Latur शहर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडल्याची घटना घडली. घटनेमध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. शासकीय निवासस्थानी ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती आहे. पुण्याच्या चाकणमध्ये कंपनीतील भंगारासाठी खंडणी मागितल्याचं समोर आलं. या प्रकरणामध्ये 3 जणांना चाकण पोलिसांनी अटक केली. इतर 2 ते 3 संशयितांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.